नमस्कार शेतकरी मित्रांनो, आधुनिक शेती आणि उद्योग आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, कोथिंबीरच्या भावामध्ये वाढ झालेली पाहायला मिळत आहे. आपण कॅरेटचे भाव पाहणार आहोत. त्यापूर्वी बाजार समित्यांनी आतापर्यंत अपडेट केले भाव बघूया. कोल्हापूर आवक होती एकवीस क्विंटल, कमीत कमी दहा हजार, जास्तीत जास्त वीस हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे मांजरीची आवक होती तेहतीस हजार नऊशे नग, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त तीस रुपये प्रतिनग. छत्रपती संभाजीनगरची आवक होती नऊ हजार सातशे नग, कमीत कमी दोन हजार, जास्तीत जास्त अडीच हजार रुपये शेकडा. श्रीरामपूरची आवक होती पंधराशे नग, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त चाळीस रुपये प्रतिनग. राहताची आवक होती सहाशे नग, कमीत कमी पंचवीस, जास्तीत जास्त पन्नास रुपये प्रतिनग. कळमेश्वरची आवक होती तेरा क्विंटल, कमीत कमी पंच सात हजार पाचशे पंचेचाळीस, जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटल. अकलूजची आवक होती दोन हजार नऊशे नग, कमीत कमी पंधरा, जास्तीत जास्त पंचवीस रुपये प्रतिनग. सोलापूरची आवक होती एकोणीस हजार पाचशे तेरा नग, कमीत कमी एक हजार, जास्तीत जास्त दोन हजार रुपये. अमरावतीची आवक होती वीस क्विंटल, कमीत कमी सात हजार, जास्तीत जास्त आठ हजार रुपये प्रति क्विंटल. जळगावची आवक होती बावीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार, जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटल. पुणे खडकीची आवक होती नऊशे पन्नास, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त अठरा रुपये. पुणे मुशीची आवक होती चौदा हजार पन्नास, कमीत कमी वीस, जास्तीत जास्त पंचवीस रुपये. चांदवडची आवक होती सहाशे पाच नग, कमीत कमी सतरा, जास्तीत जास्त तेहतीस रुपये. वडगाव पेठची आवक होती एक हजार नग, कमीत कमी बारा, जास्तीत जास्त सोळा रुपये. भुसावळची आवक होती चार क्विंटल, कमीत कमी सात हजार पाचशे, जास्तीत जास्त नऊ हजार रुपये. मंगळवेढाची आवक होती दोन हजार सत्तेचाळीस नग, कमीत कमी सात, जास्तीत जास्त तीस रुपये प्रतिनग. कामटीची आवक होती चार क्विंटल, कमीत कमी आठ हजार, जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटल. हिंगणाची आवक होती दोन क्विंटल, कमीत कमी आठ हजार पाचशे, जास्तीत जास्त दहा हजार रुपये प्रति क्विंटल. तसेच काल सायंकाळी नाशिकची आवक होती आठशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी सहा हजार, जास्तीत जास्त तेरा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. आणि जुन्नर नारायणगावची आवक होती एक लाख तीस हजार नऊशे न, कमीत कमी एक हजार एक, जास्तीत जास्त पाच हजार नऊशे एक रुपये प्रति शेकडा. तर मित्रांनो, बाजार समित्यांनी अपडेट केलेले भाव आपण जसेच्या तशा पाहिलात. लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना जागेवर मिळणारे कोथिंबीरच्या कॅरेटचे दर साधारण सातशे रुपयापासून नऊशे रुपये प्रति कॅरेट पाहायला मिळत आहेत. आपण सांगितले दर हे चांगल्या मालाच्या दर आहेत. आपल्या मालाच्या प्रतीनुसार दर कमी जास्त असू शकतात.